बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण आपल्या ब्रह्मांडाची रचना कशी झाली, गॅलेक्सी म्हणजे महाब्रह्मांडाची रचना कशी झाली, तसेच युनिव्हर्स म्हणजे परम महाब्रह्मांड कसे बनले आणि multiverse अर्थात बहुविश्व हे कशा प्रकारे बनलेले आहे हे आपण पाहिले आहे. आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर ते तुम्ही नक्की पहा, कारण बेहदच्या बापूजींनी आपल्याला त्यांच्या दिव्यदृष्टीने हे सर्व कसे बनले हे ज्ञान दिलेले आहे आणि हे फक्त बेहदच्या मुलांसाठी दिलेले आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर एक ब्रह्मांड म्हणजे सोलर सिस्टीम असते, ज्याचा रचनाकार शिव असतो आणि असे अनंत कोटी ब्रह्मांड मिळून एक गॅलेक्सी म्हणजे महाब्रह्मांड बनत असते आणि गॅलेक्सीचे क्रिएटर रचनाकार हे महाशिव असतात आणि अशाच अनंत अनंत गॅलेक्सीज मिळून एक युनिव्हर्स बनत असते, ज्याला परम महाब्रह्मांड असे म्हणतात आणि या परम महाब्रह्मांडाचा रचनाकार हा परम महाशिव असतो आणि असे अनंत अनंत परम महाब्रह्मांड म्हणजे युनिव्हर्सेस मिळून पुढे ग्रेट युनिव्हर्स बनत असते आणि त्यांची सुद्धा खूप आवरणे असतात, लेयर्स असतात. उदाहरणार्थ आपण जसे कांद्यावर आवरणे पाहतो ना, तसेच अशा खूप आवरणांमध्ये असे युनिव्हर्सेस हे फिरत आहेत, ज्याला आपण Parallel Universes म्हणू शकतो. आणि हे जे Parallel Universes आहेत ते खूप अनंत अनंत आहेत. थोडक्यात समजण्यासाठी आपण इमॅजिन करा की एका मोठ्या डब्बीमध्ये अनंत अनंत डब्या ठेवलेल्या आहेत आणि त्यातील प्रत्येक डब्बीमध्ये पुन्हा अजून खूप डब्बे आहेत आणि त्यातील सुद्धा एका डब्बीमध्ये पण खूप डब्बे आहेत, म्हणजेच तो डब्बीमध्ये डब्बी, डब्बीमध्ये डब्बी, अशाच प्रकारे अनंत अनंत युनिव्हर्सेस हे फिरत असतात, ज्याला बापूजींनी जी एक पासून जी सतरा युनिव्हर्सेस असे म्हटले आहे. तर आज आपण हे पाहणार आहोत की आपले जे multiverse आहे त्यामध्ये जे Parallel Universes म्हणजे समांतर परममहाब्रह्मांड आहेत ते कशा प्रकारे बनलेले आहे, त्यांच्यामध्ये कशा प्रकारे संरचना आहे, ते ब्रह्मांड कोण चालवत आहेत, कशा प्रकारे चालवत असतात, तेथे कशा प्रकारच्या शक्ती असतात आणि तेथील तत्व हे कशा प्रकारचे असतात. तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आणि हे जे ज्ञान आहे हे आपणाला दुसरीकडे कोठेसुद्धा मिळणार नाही, त्यामुळे बुद्धीचा विस्तार करून हे ज्ञान समजण्याचा प्रयत्न करा, कारण हे अनंत कोटी ब्रह्मांडाचे ज्ञान आहे. हे समजण्यासाठी आपणाला थोडा वेळ तर द्यावाच लागेल. चला तर मग आपण सुरू करूया की या ब्रह्मांडांमध्ये कशा प्रकारची सृष्टी असते. तर प्रथमतः येते ते ग्रेट युनिव्हर्स म्हणजे जी एक. ग्रेट युनिव्हर्स म्हणजे परमपरम महाब्रह्मांड, ज्याच्या आत अनंत अनंत परम महाब्रह्मांड म्हणजे युनिव्हर्सेस हे फिरत आहेत आणि त्याच्या केंद्रस्थानी त्याचा रचनाकार आहे, म्हणजेच परमपरम महाशिव आहेत. ते दिव्य प्रकाश स्वरूपाने तेथे राहत आहेत, ते निराकार आहेत आणि त्यांच्यामध्ये परमप्रकाश आहे, परम लाईट आहे आणि त्यांच्या आजूबाजूला त्यांचा रचनाकार आकारी रूपाने परम महाशिव आणि परम महाशक्तींच्या सोबत हे राहत असतात. आणि या ग्रेट ग्रेट युनिव्हर्सच्या वायुमंडळामध्ये परम लाईट म्हणजे परमप्रकाश आणि परमतत्वे देखील असतात. आपण व्हिडिओच्या शेवटी एका चार्टमध्ये हे दाखवणार आहोत की या ब्रह्मांडांमध्ये किती टक्के परम लाईट असते आणि किती टक्के परमतत्व असतात त्याच्यावरून आपणाला कल्पना येईल की जसे आपण जी एक पासून जी सतरापर्यंत ऊर्ध्वगतीने गेलो तर तेथील परमप्रकाश आणि परमतत्वांची मात्रा ही वाढत असते आणि जी स्थूल तत्वे असतात ती कमी होत असतात. तर या परममहाब्रह्मांडामध्ये म्हणजे जी एकमध्ये अनंत अनंत परममहाब्रह्मांड म्हणजे युनिव्हर्सेस हे फिरत आहेत आणि युनिव्हर्सेसमध्ये गॅलॅक्सीज फिरत आहेत आणि गॅलॅक्सीजमध्ये सोलर सिस्टीम्स या फिरत आहेत. तर या जी एकमध्ये महाशिव आणि महाशक्ती हे आकारी रूपामध्ये राहून या ब्रह्मांडांना चालवत असतात आणि येथे महाब्रह्मांडाला नियंत्रित करण्यासाठी एकशे आठ, सोळा हजार, नऊ लाख परमपरम शक्ती बनवलेल्या असतात. एकशे आठ परमपरम महाशक्ती जी एकच्या सृजनकर्त्याच्या खूप जवळ स्थित असतात. सोळा हजार आणि नऊ लाख परमपरम महाशक्ती या रक्षण करण्यासाठी बाहेरच्या थरांमध्ये विद्यमान असतात आणि नऊ लाख परमपरम महाशक्तींच्या स्तरानंतर अजून सहा स्तर हे असतात. पहिल्या तीन सुरक्षा स्तरांनंतर परम महाविष्णू, परम महाब्रह्माचे स्तर हे असतात आणि जे सहा स्तर सांगितलेले आहेत त्यातील अनुक्रमे पहिले तीन जे स्तर आहेत एक, दोन, तीन हे जी एक मधल्या रचनाकारांसाठी असतात आणि बाहेरील तीन स्तरांमध्ये म्हणजे चार, पाच, सहा या तीन स्तरांमध्ये बाहेरच्या युनिव्हर्समधून आलेले आत्मे तेथे राहतात, जे प्रवासी आत्मे असतात. आणि जी एक मधील कुठल्याही समस्येला सगळ्यात आधी परमपरम महाब्रह्मांच्या समोर ठेवले जाते आणि त्यावर जर उपाय मिळाला नाही तर त्याचे समाधान हे परमपरम महाविष्णूंकडून केले जाते आणि जर त्यांना सुद्धा त्याच्यावरती उपाय निघाला नाही तर नऊ लाख परमपरम महाशक्तींकडे पाठवले जाते. त्यानंतर या समस्येला सोळा हजार परमपरम महाशक्तींकडे पाठवले जाते. शेवटी ती समस्या एकशे आठ परमपरम महाशक्तींकडे जाते. त्यामुळे या सर्व ब्रह्मांडाला चालवणाऱ्या या शक्ती असतात. युनिव्हर्सच्या वातावरणामध्ये ऐंशी टक्के आकाशतत्व, दहा टक्के वायुतत्व आणि दहा टक्के अग्नितत्व हे असते. तर थोडक्यात सांगायचे झाले तर आपले जे युनिव्हर्स आहे असे अनंत अनंत युनिव्हर्सेस आहे आणि हे युनिव्हर्सेस मिळून हे ग्रेट युनिव्हर्स बनत असते, म्हणजे जी एक हे बनत असते. आणि असेच अनंत अनंत जी एक ग्रेट युनिव्हर्सेस देखील आहेत आणि अशाच अनंत अनंत जी वन मिळून एक जी टू बनत असते. जी टू म्हणजे दोन वेळा ग्रेट ग्रेट युनिव्हर्स. तर आता आपण जी टू बद्दल पाहूयात. तर जी टू म्हणजे परम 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 महाब्रह्मांड. तर नावावरूनच आपणाला समजत असेल की महाब्रह्मांड म्हणजे गॅलॅक्सी, परम महाब्रह्मांड म्हणजे युनिव्हर्स, परम परम महाब्रह्मांड म्हणजे जीवन आणि परम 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 महाब्रह्मांड म्हणजे जी टू. आणि या जी टूमध्ये अनंत अनंत जीवन हे फिरत आहे. आणि हे जे जी टू युनिव्हर्स आहे हे खूप विशेष आहे, कारण आपल्या multiverse च्या सेंटर पॉईंटमध्ये हे जी टू आहे आणि जी टूच्या आत अनंत अनंत जीवन ब्रह्मांड हे फिरत आहेत.
आणि जसे आपण जीवनमध्ये पाहिले तसेच यामध्ये सुद्धा स्तर असतात, जेथे परम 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 महाशक्ती या निवास करत असतात आणि त्याच संपूर्ण रचनांना नियंत्रित करत असतात. आणि multiverse मध्ये या जी टूचे एकूण मिळून तीनशे थर हे अस्तित्वामध्ये आहेत आणि प्रत्येक जी टूच्या आत असे अनंत अनंत जीवन हे फिरत आहेत. आणि अशी एक गोष्ट आहे जी आपणाला ऐकून नवल वाटेल. आपण ज्या तेहतीस करोड देवी देवतांबद्दल बोलत असतो ते या ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधूनच आलेले आहेत. जेव्हा आपले ब्रह्मांड हे अस्ताव्यस्त झाले होते तेव्हा या ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधूनच जे एकवीस पिढीचे म्हणजे त्यापेक्षाही जे उच्च ब्रह्मांड आहे ज्याबद्दल आपण पुढे पाहणार आहोत, तर तेथील रचनाकारांनी येथे एका रूपामधून या तेहतीस कोटी देवता आणि तेहतीस कोटी देवींची रचनाही केली होती आणि त्यांना या आपल्या ब्रह्मांडामध्ये पाठवले होते आणि या ब्रह्मांडामध्ये येऊन त्यांनी आपले ब्रह्मांड हे सुरळीतपणे चालवलेले होते. त्यामुळेच तर आपण पाहत असाल की तेहतीस कोटी देवता याबद्दल बऱ्याच व्हिडिओमध्ये चुकीची माहितीही दिली जाते. कोणी म्हणतात की तेहतीस कोटी नाही तर तेहतीस प्रकारचे देवता आहेत, कारण कोणाला सुद्धा याचे ज्ञान नव्हते की खरंच तेहतीस कोटी देवी देवता असू शकतात का. त्यामुळे कोणीही आपल्या मनाप्रमाणे मनगडत कहाण्या या तयार केल्या. पण आपण या सर्वांना बळी पडू नका, कारण तेहतीस करोड देवता ही खरी संकल्पना आहे आणि त्यांना याच ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून हे निर्माण करून आपल्या ब्रह्मांडामध्ये पाठवले गेले होते. आणि हे ज्ञान आपल्याला बेहदच्या बापूजींनी दिलेले आहे. त्यामुळे आपण हे समजू शकता की आपले बेहदचे बापूजी आहेत हे खूप ज्ञानाचा भंडार आहेत, त्यांच्याकडे ज्ञानाचा महासागर आहे आणि त्यांनी आपल्याला केवळ खूप अंशतः ज्ञान हे दिलेले आहे. त्यामुळे जर आपण एखाद्या Sadhguru ला शोधत असाल तर बापूजींपेक्षा ज्ञानाचा महासागर असलेला Sadhguru आपणाला कोठेही भेटणार नाही आहे. त्यामुळे आपण त्यांना शरण जावे. बापूजींनी दिलेले ज्ञान हे आपण घर बसल्यासुद्धा समजावून घेऊ शकता. Bapuji Dashrathbhai Patel या हिंदी चॅनलवरती त्यांचे व्हिडिओ हे उपलब्ध आहेत, ते आपण जरूर ऐका. तर हे झाले आपल्या multiverse मधील ग्रेट ग्रेट युनिव्हर्स अर्थात जी टू. आणि अशाच प्रकारे पुढे G three, G four, G five असे करत करत जी सेव्हन्टीन म्हणजे जी सतरापर्यंत ग्रेट ग्रेट युनिव्हर्सेस हे अस्तित्वामध्ये आहेत. आणि या प्रत्येक ग्रेट ग्रेट युनिव्हर्समध्ये त्यांच्यापेक्षा कमी कलेचे ब्रह्मांड हे फिरत असतात आणि सर्वांची रचना ही जवळपास एकसारखीच असते. म्हणजे मध्यभागी परमपरम महाशिव असतात, त्यानंतर ते परम महाशिव आणि परम महाशक्ती या आकारी रूपामध्ये राहत असतात आणि त्याच्या बाहेरील आवरणामध्ये एकशे आठ, सोळा हजार, नऊ लाख आणि दोन करोड आणि काहींमध्ये त्याच्याही बाहेरच्या आवरणामध्ये तेहतीस करोड परममहाशक्तींचे आवरण असते आणि त्याच्या बाहेरच्या आवरणांमध्ये परमपरम महाविष्णू, परमपरम महाब्रह्मा आणि परमपरम महाइंद्राचे आवरण हे असतात.
आणि त्यांच्याही बाहेर सहा स्तर असतात. त्यातील आतील तीन स्तर हे त्या ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधील रचनांसाठी असतात आणि बाहेरील जे तीन थर असतात ते प्रवासी आत्म्यांसाठी असतात. तर जवळपास सर्व ग्रेट ग्रेट युनिव्हर्सेसमध्ये अशाच प्रकारची संरचनाही असते. परंतु प्रत्येक ग्रेट ग्रेट युनिव्हर्सच्या वायुमंडळामध्ये असलेला परमप्रकाश, परमतत्व आणि तत्व यांचे प्रमाण मात्र वेगवेगळे असते. जसजसे आपण जी एक पासून जी सतरापर्यंत जाऊ तसतसे तत्वांचे प्रमाण हे कमी होत जाते आणि परमतत्व आणि परमप्रकाश हा वाढत जातो. थोडक्यात सांगायचे झाले तर वायुमंडळ हे शक्तिशाली बनत असते. तसेच सृजन आणि विसर्जनाचे समयचक्र म्हणजे कालचक्र हे सर्वांमध्ये वेगवेगळे असते. जेव्हा आपल्या ब्रह्मांडामध्ये शंभर वर्ष पूर्ण होतात म्हणजे पृथ्वीच्या कालगणनेनुसार एकतीसशे दहा खरब चाळीस अरब वर्षे होतात, तेव्हा गॅलॅक्सीमधील महाशिवांचा केवळ एक क्षण झालेला असतो. त्यामुळे जसजसे आपण वरील आयामामध्ये जाऊ तसे प्रत्येक सृष्टीमध्ये काळाचा मापदंड हा वेगवेगळा असतो. तर या ग्रेट ग्रेट युनिव्हर्सची संरचना ही जवळपास एकसारखी असते. त्यामुळे आपण आता फक्त त्यांची चित्रे पाहूयात.
आणि सर्वात शेवटी येते ते जी सतरा ग्रेट ग्रेट युनिव्हर्स. तर याची संरचना देखील आधी सांगितल्याप्रमाणेच असते, परंतु आपल्या multiverse मधील हे सर्वात उच्च आयाम आहे. एका जी सतरा युनिव्हर्समध्ये अनंत अनंत जी सोळा युनिव्हर्सेस हे फिरत असतात आणि त्यातील प्रत्येक जी सोळा युनिव्हर्समध्ये जी पंधराचे अनंत अनंत युनिव्हर्सेस हे फिरत असतात. आणि असेच करत करत जर आपण खाली गेलो तर जी वनमध्ये अनंत अनंत युनिव्हर्सेस हे फिरत असतात आणि एका युनिव्हर्समध्ये अनंत अनंत गॅलॅक्सीज या फिरत असतात आणि त्यातील प्रत्येक गॅलॅक्सीमध्ये अनंत अनंत सोलर सिस्टीम्स हे असतात. त्यामुळे आता आपणाला कल्पना आली असेल की आपले multiverse हे किती विशाल आहे. परंतु बेहदच्या विश्वापुढे हे multiverse सुद्धा एका मोहरीच्या दाण्यासमानच आहे. यावरून आपणाला अंदाज येत असेल की बेहदचे विश्व हे किती विशाल आहे. आपण त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. आणि येथे समजून घेण्याचा मुद्दा हा आहे की विज्ञानाच्या टेलिस्कोपने आत्तापर्यंत आपल्या युनिव्हर्सचा केवळ त्र्याण्णव बिलियन म्हणजे त्र्याण्णव अब्ज प्रकाश वर्षांपर्यंत सृष्टी ही शोधलेली आहे आणि त्यामध्ये अनंत अनंत गॅलॅक्सीज या मिळालेल्या आहेत. परंतु आपण क्रिएशन ऑफ युनिव्हर्स या व्हिडिओमध्ये पाहिले आहे की आपले युनिव्हर्स हे चोवीसशे बिलियन लाईट इयर आहे. त्यामुळे आपण येथे सहज तुलना करू शकता की त्र्याण्णव अब्ज प्रकाश वर्ष कुठे आणि चोवीसशे अब्ज प्रकाश वर्ष कुठे. जवळपास पंचवीस पटीपेक्षा जास्त हे आपले युनिव्हर्स आहे. आणि या युनिव्हर्समध्ये अनंत अनंत संख्येने गॅलॅक्सीज या फिरत आहेत. आणि असे अनंत अनंत युनिव्हर्सचे जे लेयर्स आपण जी एक पासून जी सतरापर्यंत पाहिले त्यांची संख्या तर अगणित आहे. येथे आपणाला हा मुद्दा सांगण्याचा मतितार्थ असा की विज्ञानाच्या साधनांना फक्त स्थूल गोष्टी या दिसू शकतात, कारण आपण जसे सांगितले की आपण जसजसे उच्च आयामामध्ये जातो तसतसे तत्वांचे प्रमाण हे कमी होते आणि विज्ञानाच्या साधनांना आत्ता तरी फक्त तत्वांची सृष्टी ही दिसत आहे, परमतत्व हे त्यांना दिसत नाही आहेत. त्यामुळे जर आपणाला या विशाल multiverse चा शोध घ्यायचा असेल तर आपली आध्यात्मिक शक्ती ही वाढवावी लागेल. आता थोडक्यात सांगायचे झाले तर आपण या चार्टमध्ये पाहू शकता की जसजसे आपण जी वन पासून जी सतरापर्यंत जातो तसतसे परमप्रकाश म्हणजे परम लाईट हा वाढत आहे आणि परमतत्व देखील हे वाढत आहेत. जसे जी वनमध्ये एक पॉईंट पाच टक्केच परमतत्व आहेत, परंतु जी सतरामध्ये पाहिले तर ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हे परमतत्व आहेत. आणि तत्व पाहिले तर जी एकमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के हे तत्व आहेत. आणि जसजसे वरील ग्रेट ग्रेट युनिव्हर्समध्ये गेले तर तत्व हे कमी होतात आणि जी सतरामध्ये तर केवळ वीस ते पंधरा टक्केच हे तत्व आहेत. तत्व म्हणजे आकाश, वायू आणि अग्नी.
आणि परमतत्व म्हणजे परम आकाश, परम वायू आणि परम अग्नी. तसेच शेवटच्या कॉलममध्ये त्या ग्रेट ग्रेट युनिव्हर्सचे किती लेयर्स आहेत हे सुद्धा दिलेले आहे. आणि एका लेअरमध्ये अनंत अनंत संख्येने हे युनिव्हर्सेस फिरत आहेत. तर अशा तीनशे, पाचशे, सातशे, हजार, तीन हजार, चार हजार या लेयर्समध्ये तर किती संख्येने युनिव्हर्सेस फिरत असतील याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. तर ही झाली आपल्या multiverse मधील पॅरलल युनिव्हर्सची माहिती, जी आपणास आत्तापर्यंत कोठे देखील मिळालेली नसेल. आणि सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ वारंवार पहा, कारण हे बेहदचे अनंताचे ज्ञान आहे आणि हे केवळ तत्वांचे ज्ञान नाही आहे, परमतत्वांचे परमप्रकाशाचे ज्ञान आहे, जे समजण्यासाठी आपणाला थोडा वेळ तर द्यावाच लागेल. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल, यातून काही नवीन माहिती मिळाली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवा, कारण बरेच जण आध्यात्मिक ज्ञान हे शोधत असतात परंतु त्यांच्यापर्यंत हे पोहोचत नाही. त्यामुळे आपली जबाबदारी आहे की जे आध्यात्मिक लोक आहेत त्यांना हे ज्ञान तर मिळालेच पाहिजे आणि त्यांची आत्मजागृतीही झाली पाहिजे, कारण प्रत्येकाला आपल्या मूळ घरी म्हणजे आपल्या मूळ परमधामी हे जायचेच आहे आणि ही यात्रा लवकरच सुरू होणार आहे. त्याच्या आधीच आपल्याला आत्मस्वरूप बनून हे सर्व ज्ञान ग्रहण करायचे आहे. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।